Bhimakoregaon शौर्य दिनासाठी या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रभरातून नव्हे तर देशभरातून लोक या ठिकाणी येत असतात. हे सगळेच लोक, काही लोक काल येतात, काही लोक परवा दिवशी म्हणजेच दोन दिवस आधी सुद्धा येतात. याच ठिकाणी या उघड्या मैदानावरती झोपतात. मात्र संपूर्ण आस जी असते ती असते एक जानेवारीला पहाटे पहाटे विजयस्तंभाचं दर्शन घ्यायचं, अभिवादन करण्याची ही सगळी आस असते. आणि जेव्हा हे सगळे लोक या ठिकाणी येत असतात त्यानंतर इथे आल्यानंतर ते एकत्र जमतात, गाणी म्हणतात, ओव्या म्हणतात. अशाच काही महिला माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अतिशय छान अशा गाणी गाताना त्या ऐकू येत होत्या मला, त्यामुळेच आज मी त्यांच्याकडे आली आणि त्यांच्याशी आता थेट बोलणार आहोत. काकू, कुठून आलाय तुम्ही आणि कुठलं गाणं म्हणून दाखवणार आम्हाला?
मी माता रमाईचं गाणं म्हणून दाखवणार आहे. आम्ही जालना जिल्ह्यातून आलेलो आहे, तिथं चांदई टिपली आमचं गाव. मग एक रमाईचं गाणं मी सादर करते. काय मागू हो मी, काय मागू, काय मागू हो मी, काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू, काय मागू हो मी, काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू. तुमच्या सोबत जीवन जगते, तुमची रमाई हो भोळी हो, तुमची रमाई हो भोळी. नऊवारी त्या लुगड्यावरती अनाकडीची हो चोळी हो, अनाखडीची हो चोळी. सांगा किती मी आदण्यात वागू, सांगा किती मी आदण्यात वागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू, काय मागू.
काय मागू
सारे म्हणा, सारे म्हणा.
काय मागू, काय मागू, काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू.
धन दिरव्याची आस मुळी हो, नाही ती माझ्या मनाला हो, नाही ती माझ्या मनाला. आतुरलेले मन हे माझे तुमच्या हो मोठेपणाला हो, तुमच्या हो मोठेपणाला. सांगा किती मी मोठेपण सांगू, सांगा किती मी मोठेपण सांगू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू,
काय मागू, काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू, काय मागू, काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू.
काय मागू हो मी काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू, काय मागू हो मी काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू.
ही गाणी तुम्ही कधीपासून म्हणताय?
बरोबर दोन तीन वर्ष झालेले आहेत मला गाणे म्हणायला. हा,
कधी याची प्रॅक्टिस करता का घरी?
कधीच नाही, असं जा टाइम पडता असं
कामामध्ये
असंच सगळ्या बायका मिळून गाता का तुम्ही?
गावातल्या गावात हा जातो ना खेडोपाडी.
शेतात काम करताना काम करताना शेतातलं काम करताना घरातलं काम करताना पाठ करायचं.
गाणी म्हणून गाता.
हा, असं असं.
एक बाकी पुनवेच्या त्या चंद्रासम हो, तेजस्वी कुंकू ते माझे हो, हो तेजस्वी कुंकू ते माझे, तुम्हीच आहे साहेब साऱ्या साऱ्या हो दलिताचे राजे हो, हो साऱ्या हो दलिताचे राजे. सांगा किती मी मोठेपण सांगू, सांगा किती मी मोठेपण सांगू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू, काय मागू हो मी
मी काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय मागू, काय मागू मी काय मागू, कुंकवाशिवाय साहेब काय
हो मी कुंकवाशिवाय साहेब काय मागू.
खूप छान. आपण बघितलं काकूंनी खूप सुंदर असं गाणं या ठिकाणी म्हणून दाखवलेलं आहे आणि अतिशय मोठा हा ग्रुप आहे, जालन्यावरून आलेले आहेत, ग्रामीण भागातल्या सगळ्या महिला आहेत आणि जसं त्या म्हणतायत की ही सगळी जी गाणी आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाणी असतील, रमाईंची गाणी असतील, ही सगळीच गाणी त्या शेतात काम करताना, घरात काम करताना गात असतात. त्यामुळे आणखीन काही महिलांशी सुद्धा आपण बोलणार आहोत, त्या आणखीन काय आपल्याला सादर करून दाखवत आहेत हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत त्यांच्याकडून.
मी आशाबाई रावसाहेब घोरपडे, राहणार चांदाई टेपली, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. राजुरी ते इथून माझं गाव पाच किलोमीटर आहे, तिथून मी आलेली आहे. मी आता गाणं गीत गाते एक. बुद्ध हारी जाता बाई कसं घडलं, बुद्ध हारी जाता बाई कसं घडलं, मन माझ ग बुद्धाकडे वळालं, मन माझ ग धम्माकडे वळालं, मन माझ ग संघाकडे वळालं. बुद्ध विहारी जाता बाई कसं घडलं, बुद्ध विहारी जाता बाई कसं घडलं, मन माझ ग बुद्धाकडे वळालं, मन माझ ग धम्माकडे वळालं, मन माझ ग संघाकडे वळालं. आजवर होत बाई जीवन माझं व्यर्थ, आजवर होत बाई जीवन माझं व्यर्थ. त्रिशरण पंचशिलाने आला ग अर्थ, त्रिशरण पंचशिलाने आला ग अर्थ. खरं महत्व जीवनाचं इथे कळालं, खरं महत्व जीवनाचं इथे कळालं. मन माझ ग बुद्धाकडे वळालं, मन माझ ग धम्माकडे वळालं, मन माझ ग संघाकडे वळालं. बुद्ध हारी जाता बाई कसं घडलं, बुद्ध हारी जाता बाई कसं घडलं. मन माझ ग बुद्धाकडे वळालं, मन माझ ग धम्माकडे वळालं, मन माझ ग संघाकडे वळालं. बसुनी बाई मी ग महिला संघात, बसुनी बाई मी ग महिला संघात. बुद्ध भीमाचे विचार रुजुनी मनात, बुद्ध भीमाचे विचार रुजुनी मनात. कुबिचारी मनात हे बीज जळालं, कुबिचारी मनात हे बीज जळालं. मन माझ ग बुद्धाकडे वळालं, मन माझ ग धम्माकडे वळालं, मन माझ ग संघाकडे वळालं. बुद्ध यारी जाता बाई कसं घडलं, बुद्ध यारी जाता बाई कसं घडलं. मन माझ ग बुद्धाकडे वळालं, मन माझ ग धम्माकडे वळालं, मन माझ ग संघाकडे वळालं. काकडे भाऊ करीतो कवन, काकडे भाऊ करीतो कवन. बुद्ध भीमा चरणी होऊन अलीन. धम्मक्रांती विहाराकडे पाऊल पडलं, धम्मक्रांती विहाराकडे पाऊल पडलं. मन माझ ग बुद्धाकडे वळालं, मन माझ ग धम्माकडे वळालं, मन माझ ग संघाकडे वळालं. जय भीम.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्या महिला आहेत, ग्रामीण भागातून आलेल्या महिला आहेत. बऱ्याचशा महिला यामधल्या अशिक्षित आहेत, लिहिता वाचता येत नाही, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईंची गाणी पाठ आहेत. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई असतील या दोघांवरती इतक्या मोठ्या संख्येने लाखो गाणी लिहिण्यात आलेली आहेत, लाखो गीतं असतील, कविता असतील त्या लिहिण्यात आलेल्या आहेत. बरीचशी यामधली प्रसिद्धी सुद्धा मिळालेली अशी गाणी नाही आहेत, त्यामुळे अशीच काही गीतं आपण या महिलांकडून ऐकली. भीमगीतं आहेत, मात्र ज्याला जास्त प्रसिद्धी मिळालेली नाहीये अशी ही भीमगीतं आहेत, जी भीमगीतं या महिला आपल्या गावाखेड्यांमध्ये म्हणतात, चुलीवरती स्वयंपाक करताना म्हणतात, शेतातलं काम करताना म्हणतात आणि याच सगळ्या गीतांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई या अजूनही जिवंत असलेल्या पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.